नमस्कार मित्रांनो, एकाच पक्षाच्या दोनशे पदाधिकाऱ्यांनी एकाच वेळी राजीनामा दिला. महाराष्ट्रात सर्वात मोठा राजकीय भूकंप, बंडा नेत्याला जबरदस्त झटका. काय आहे ही बातमी आपण सविस्तर ह्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज मिळवण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये चढाओढ पाहायला मिळाली. कुठे थेट पक्षातील वरिष्ठ नेत्यांवरच टीका करण्यात आली तर कुठे थेट शहर अध्यक्षांचा कारचा पिछा करण्यात आला. मात्र तरीही उमेदवारी न मिळाल्याने सर्व पक्षांमध्ये बंडाळी झाल्याचं पाहायला मिळालं आहे. रडारडी, वादावादी नंतरही वादळ शमेला. महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप आला आहे. बडा नेत्यांना जबरदस्त झटका बसला आहे. एकाच पक्षाच्या दोनशे पदाधिकाऱ्यांनी एकाच वेळी राजीनामा दिला आहे. मुंबईत हा मोठा राजकीय भूकंप झाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जबरदस्त झटका बसला आहे. शिंदेच्या शिवसेना पक्षातील दोनशे पदाधिकाऱ्यांनी एकाच वेळी राजीनामा दिला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर एवढा मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याने हा एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. मुंबईच्या गोरेगाव विधानसभेत शिवसेना शिंदे गटाला हा मोठा धक्का बसला आहे. पक्षात नव्याने येणाऱ्यांना पदे आणि उमेदवारी दिल्यामुळे जुने शिवसैनिक नाराज झाले होते. शिवसैनिकांच्या नाराजाचा उद्रेक झाला आहे. विभाग प्रमुखसह सुमारे दोनशे पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले आहेत. उमेदवारी न दिल्याने शेकडो पदाधिकारी नाराज झाले होते. गोरेगाव दिंडोशीमध्ये विभाग प्रमुखसह दोनशे जणांनी राजीनामा दिला आहे. गोरेगावचा हा एरिया प्रभाग चोपन्न मध्ये येतो. प्रभाग क्रमांक चोपन्न शिंदे गटाकडे असतानाही विधानसभा मतदारसंघ भाजपाला सोपवल्याने पदाधिकाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. विधानसभा विभाग प्रमुख गणेश शिंदे यांनी नाराजगी उघड केली आहे. महिला उपविभाग प्रमुख सोनल हडकर यांनीही नाराजगी दिली आहे. शाखा समन्वय यांच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनाम्याचा निर्णय घेतला. स्थानिक कार्यकर्त्यांकडे वरिष्ठ नेत्यांचे दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. गोरेगावमध्ये शिंदे गटाचे संघटनात्मक ताकद कमकुवत आहेत. आगामी निवडणुकीवर थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेला मोठा धक्का बसल्याचे चित्र आहे. गोरेगाव परिसरामध्ये तब्बल दोनशे पेक्षा जास्त पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. उमेदवारी वाटप आणि पक्षातील अंतर्गत नाराजगीमुळे हा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढत असून याचा थेट परिणाम आगामी बीएमसी निवडणुकीवर होण्याची शक्यता आहे. गणेश शिंदे आणि सोनल हडकर यांच्या राजीनाम्यामुळे शिंदे गटाची मुंबईतील ताकद कमकुवत होत असल्याचं बोललं जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.